एक भाऊ जो आपल्या बहिणीवरती जीवापाड प्रेम करतो, तिची प्रचंड काळजी घेतो, तिच्या सतत भल्याचा विचार करतो, पण हाच भाऊ त्या बहिणीची अत्यंत निर्दयीपणे हत्या करतो, एकाचा शिरच्छेद करतो, स्वतःच्या आईला जखमी करतो. हे सगळं भयंकर हत्याकांड तो करतो. आता हे त्यानं का केलं होतं, ती घटना नक्की काय होती ते बघणार आहोत आपण आजच्या या भागामध्ये. आणि त्यासाठी आपल्याला जायचं आहे थोडंसं दूरच्या अंतरावरती. नमस्कार, DSD मराठीमध्ये आज आपण चाललेलो आहोत तमिळनाडूला. तमिळनाडू राज्य आहे, त्या ठिकाणचं मदुरई हा जिल्हा आहे, त्या ठिकाणचं तिरुमंगलम हे शहर आहे आणि त्या शहरामधलं म्हणजे त्या बाजूचं कुडाकोईल नावाचं एक गाव आहे. आता या गावामध्ये एक 22 वर्षाचा प्रवीण कुमार नावाचा तरुण राहतो आहे. त्याच्याबरोबर ती त्याची बहीण आहे, तिचं नाव आहे महालक्ष्मी आणि त्याची आई. अशा पद्धतीनं हे तिघंजण आहेत. वडील काही वर्षापूर्वी त्यांचं निधन झालेलं आहे. घरची परिस्थिती ठीकठाक आहे. आता वडिलांच्या नंतर त्या घराची जबाबदारी आईनं सांभाळलेली होती आणि त्यामुळे त्या मुलांचं सगळं शिक्षण म्हणजे भावाचं बहिणीचं दोघांचंही शिक्षण पूर्ण झालं. त्याच्यानंतर तो जो मुलगा आहे तो मुलगा अगदी लहान वयामध्येच त्याच्या खांद्यावरती आपल्या बहिणीची आणि आपल्या आईची जबाबदारी पडलेली होती आणि त्यामुळे तो त्या पद्धतीनं ती जबाबदारी पेलत होता आणि तिघंही काम करत होते, आई, मुलगा आणि मुलगी जी आहे ते सगळे काम करत होते. त्यामुळे त्यांचा आनंदाने आयुष्य चाललेलं होतं, सगळं काही सुरळीत चालू होतं. आता हळूहळू आता ती जी मुलगी आहे महालक्ष्मी, ती महालक्ष्मी लग्नाच्या वयात आली होती आणि त्याच्यामुळे तिला आता मुलगा शोधणं सुरू होतं. आणि आता त्यांनी एक मुलगा शोधला होता. मदुराई जिल्ह्यामधलं वानियानकुलम नावाचं एक गाव आहे किंवा ठिकाण आहे. तर त्या भागामध्ये एक मुलगा यांना पसंत पडला. त्याच्यानंतर मग महालक्ष्मी आणि तो मुलगा यांनी एकमेकांना बघितलं, पटापटी पटापटी झाली आणि त्याच्यानंतर मग पटपट यांचं लग्न जुळलेलं आहे आणि आता महालक्ष्मीचा संसार सुरू झाला होता. आता इकडं घरी प्रवीण आणि त्याची आई हे दोघंच घरी होते. आता मुलाची एक जबाबदारी संपली होती आणि आता आईची जबाबदारी उरलेली होती आणि बहीण मात्र तिच्या संसारामध्ये रमलेली होती. आता इकडं मुलगा जो आहे तो आता आईला म्हणजे आई काम करत होती पण आता आईला सांगायचा की बाबा मी काम करतो, तू आता आराम कर, तू घरामध्ये मस्तपैकी थांब, माझ्या पद्धतीनं मी आता, कारण पोरगा हाताखाली आलेला होता. अशा पद्धतीनं हे सगळं परिवार कुटुंब आनंदामध्ये चाललेलं होतं, सगळं काही सुरळीत होतं. मात्र 2023च्या सुरुवातीला महालक्ष्मीचं तिच्या नवऱ्याबरोबर ती पटाना म्हणजे तिच्या नवऱ्याबरोबर ते अक्षरशः त्यांचं वाद वगैरे व्हायला लागले. काहीतरी कारण असेल त्या कारणाने, घरगुती कारणाने यांच्यामध्ये भांडण वाढायला लागलं होतं. दोघांचं जुळत नव्हतं, दोघांचं पटत नव्हतं आणि त्याच्यामुळे मग त्या मुलीनं म्हणजे इतकी त्यांच्यामध्ये भांडणं झाली की अखेर शेवटी त्या मुलीने निर्णय घेतला की मी आता नवऱ्यापासून वेगळी राहणार आहे. तिनं घटस्फोट घेतला आणि नंतर म्हणजे वर्ष दोन वर्षामध्ये यांचा संसार संपला आणि पुन्हा ती महालक्ष्मी घरी आली, आई आणि भाऊ यांच्याबरोबर राहायला लागली. आता मुळात भावाचं लग्न झालं नव्हतं पण बहिणीचं लग्न झालेलं होतं, तिचा संसार होता, पण तिनं तो संसार सोडलाय, घरी आली. आता पुन्हा त्या भावावरती बहिणीची जबाबदारी आलेली होती, पण आपली बहीण आहे, तिला काय अडचण आहे, प्रॉब्लेम आहे, त्यामुळे यानं त्या बहिणीला पण स्वीकारलेलं आहे आणि आता पुन्हा तो बहीण आणि आई हे एकत्र राहायला लागले होते. आतासुद्धा यांचं सगळं सुरळीत चालू होतं. आता याच गावामध्ये एक 28 वर्षीय सतीश कुमार नावाचा एक तरुण राहत होता आणि तो देखील मिळेल ते काम करत होता आणि त्या भागामध्ये त्याचं आणि या परिवाराचं जे आहे त्यांचं अत्यंत चांगले संबंध होते. आता तारीख आहे 30 जानेवारी 2024. आता या दिवशी रात्रीच्या वेळी प्रवीण कुमार जो आहे तो घरातून म्हणजे त्या प्रवीण कुमारच्या घरामधून आरडाओरडा करण्याचा आवाज येत होता. आता आजूबाजूचे लोक जे आहेत ते लोक त्या ठिकाणी धावत आले, घराकडे आले. त्यांनी बघितलं तर घरामध्ये रक्ताचा सडा पडलेला होता. आता हे बघणारी मंडळी घाबरलेली आहेत आणि या ठिकाणी प्रवीण कुमारची आई जी आहे ती रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेली होती. ती मदत मागत होती, तिला बोलता येत नाही अशा पद्धतीची अवस्था तिची झालेली होती. आणि काही अंतरावरतीच त्या घरामध्ये ती बहीण जी आहे महालक्ष्मी ती सुद्धा रक्ताच्या थारोळ्यात पडलेली होती. आता महालक्ष्मी आणि तिची आई यांच्यावरती कुणीतरी अज्ञात इसमानं धारदार शस्त्रानं वार केलेले होते आणि त्यांना अशा पद्धतीनं टाकलेलं होतं. त्यानंतर मग नागरिकांनी तात्काळ पोलिसांना त्या ठिकाणी कळवलेलं आहे. पोलीस घटनास्थळी पोहोचलेत, त्यांनी बघितलं तर महालक्ष्मीची त्या ठिकाणी क्रूरपणे हत्या झालेली होती. धारदार शस्त्रानं वार करून तिला ठार मारण्यात आलेलं होतं आणि आईवरती सुद्धा वार करण्यात आलेला होता आणि ती मात्र जिवंत होती आणि ती तडफडत होती. पोलिसांनी लागलीच मग जी महिला आहे गंभीर जखमी तिला दवाखान्यामध्ये भरती केलं होतं, तिच्यावरती उपचार चालू झाले होते आणि डेड बॉडी जी आहे ती पोस्टमॉर्टमला पाठवलेली आहे. आता या ठिकाणी नेमकं काय घडलं होतं, कसं घडलं होतं, कुणी घडवलं होतं, घरामध्ये कोण कोण होतं, काही लुटालुटी वगैरे झालेली आहे का, हे सगळं या सगळ्या गोष्टीचा तपासाला सुरुवात होते. मात्र घरामध्ये कोणतीही गोष्ट चोरीला गेलेली नव्हती आणि यांचा मुलगा प्रवीण कुमारसुद्धा घरामध्ये नव्हता, त्याचा तपास लागत नव्हता. आता मग पोलिसांनी त्या महालक्ष्मीचा मृतदेह त्याच्याबद्दलचे अजून काही डिटेल मिळतात का ते बघितलेलं होतं. आता यावेळेस ज्यावेळेस त्यांनी चौकशी केली त्यावेळेस मग स्थानिकांकडून अशी एक धक्कादायक माहिती मिळाली की गावाच्या बाहेर म्हणजे अजून एक घटना घडली होती, त्याच्यामध्ये एका तरुणाचा शिरच्छेद झालेला होता. पोलीस त्या ठिकाणी पोहोचले. आता या ठिकाणी 27-28 वर्षाच्या वयाचा तरुण होता तो आणि त्याची कोणीतरी हत्या केली होती आणि त्याचं धड एका बाजूला होतं आणि मुंडकं जे ते असं काहीतरी थोडंफार अंतरावरती मुंडकं पडलेलं होतं. आता पोलिसांनी त्या तरुणाची ओळख पटवली होती. तो मृतदेह होता त्याच गावामध्ये राहणारा सतीश कुमार याचा. आता सतीश कुमारची अशा पद्धतीनं हत्या झालेली होती. एका बाजूला महालक्ष्मीची हत्या झाली, तिच्या आईवरती हल्ला झाला आणि इकडं सतीशची हत्या झालेली आहे.
आता हे सगळं जे ते एकाच व्यक्तीनं केलेलं असावं असा संशय पुढं आलेला होता. आणि या सगळ्यामध्ये मारेकरी मग तो कोण होता, का होता, आणि याच्यामध्ये हा प्रवीण कुमार जो आहे तो प्रवीण कुमार गायब झालेला होता, त्याचा काही तपास लागत नव्हता. मग पोलिसांना संशय त्याचाच होता आणि म्हणून त्याच्या विरोधामध्ये अज्ञात व्यक्तीच्या विरोधात गुन्हा दाखल केला. पण सतीश कुमारला शोधण्यासाठी पोलिसांनी म्हणजे प्रवीण कुमारला शोधण्यासाठी पोलिसांनी पथक तयार केलेलं आहे. आता इकडं ह्या दोघांची हत्या झाली, सतीश कुमारची आणि तरुणीची हत्या झाली होती. त्याच्यामुळे प्रचंड खळबळ माजलेली होती. फौजफाटा पोलिसांचा फौजफाटा जो आहे तो गावात आला होता, गावाला छावणीचं रूप आलेलं होतं. आणि काही तासांनी ते महालक्ष्मी जी आहे तिची आई शुद्धीवरती आली. त्यावेळेस मग पोलिसांनी तिला विचारलं आणि तिनं मग ही गोष्ट क्लिअर केली की त्यांचा मुलगा प्रवीण कुमार यानंच हे सगळं घडवलेलं आहे. आणि आता मग अगोदर संशय होता, नंतर खात्री झाली आणि आता पोलिसांनी त्याला जंगजंग शोधायला सुरुवात केली होती. आणि अखेर 31 तारखेच्या संध्याकाळी हा प्रवीण कुमार गावाच्या बाहेरच्या हद्दीमध्ये लपून बसलाय अशी माहिती पोलिसांना कळते आणि मग पोलीस सापळा रचतात आणि त्याला ताब्यात घेतात. चौकशी होते, विचारपूस केली जाते आणि मग हा प्रकार का घडला होता हे सगळं समोर येतं. आता हा परिवार 3 जणांचा म्हणजे भाऊ, बहीण आणि आई असा हा 3 परिवार. आता बहिणीचं लग्न मोडलेलं होतं, त्यामुळे बहीण परत माघारी आलेली होती, माहेरी राहत होती. आता ही जी बहीण आहे त्या बहिणीचं गावामध्येच राहणारा तो जो मुलगा आहे सतीश कुमार याच्याबरोबर ती मैत्री होती. आणि मग सतीश कुमार यांच्या घरी यायचा, ही त्यांच्या घरी जायची, असं येणं जाणं, गाठी भेटी भेटी गाठी असं असं हे सगळं यांचं सुरू झालं. आणि नंतर हळूहळू एकमेकांच्याबद्दलची ओढ निर्माण झाली आणि मग तो गावातला तरुण आणि ही बहीण यांच्यामध्ये गुपचूप गुपचूप बोला चाली चाली बोला सुरू झाल्या आणि मग दोघांच्यामधलं प्रेमसंबंध निर्माण झाले आणि दोघंही लपून छपून छपून लपून एकमेकांना भेटायला लागले, बोलायला लागले. कोणालाही कानोकान खबर नाही असं यांना वाटत होतं. आणि यांचं हे प्रेम प्रकरण काही काळ सुरळीत सुरू होतं. त्याच्यानंतर आता त्याला तो जो प्रियकर आहे तिचा, त्या सतीश कुमारला माहीत होतं की हिचं घटस्फोट झालेला आहे आणि नवऱ्यापासून ती वेगळी राहते आहे, पण तरीसुद्धा दोघंही आता संबंधामध्ये राहायला लागलेले होते. आता काही महिन्यापूर्वी भाऊ प्रवीण कुमारला बहीण आणि तो शेजारचा गावातला मुलगा सतीश कुमार यांच्या संबंधाबद्दलची माहिती मिळाली किंवा या दोघांना यानं रंगेहात पकडलेलं होतं. आता वास्तविक पाहता ह्यांची कम्युनिटी वेगळी होती, त्यांची कम्युनिटी वेगळी होती. त्याचबरोबर ती अशा पद्धतीनं म्हणजे बहिणीचं लग्न झालं, पतीला सोडलं, नंतर आता याच्याबरोबर ती अनैतिक संबंध ठेवते आहे, त्यामुळे भाऊ या गोष्टीला विरोध करत होता आणि आपल्या बहिणीला त्यानं समज दिली होती की तू असल्या भानगडीमध्ये पडू नको आणि त्यालासुद्धा सांगितलं होतं की तू माझ्या बहिणीच्या नादी लागू नको, तिच्यापासून सुरक्षित अंतरावरती राहा, अशा पद्धतीनं सांगितलं होतं.
पण ती बहीण काय ऐकत नव्हती आणि तो मित्र जो आहे म्हणजे तो गावातला पोरगा आहे तो पण काय ऐकत नव्हता आणि त्याच्यामुळे हा भाऊ वैतागलेला होता आणि उलट बहीण जी आहे ती आपल्या भावाबरोबर ती भांडण करत होती आणि त्या प्रवीण कुमारनं समजावून सांगितलं तरीसुद्धा या दोघांनी कुणी ऐकलेलं नाही. यांचं अफेअर जसं चालू होतं तसंच चालू राहिलं आणि त्यानंतर मग ह्या भावाला त्याचा प्रचंड राग येत होता आणि काय करून काय नको अशा पद्धतीची त्याची स्थिती झाली होती. आणि त्याच्यानंतर मग 30 जानेवारी 2024ला मंगळवारी प्रवीण कुमार हा घरी येत होता, गावातल्या रस्त्यावरून घरी येत होता आणि त्यावेळेस रस्त्यामध्ये त्याला सतीश कुमार भेटलेला होता. आता या ठिकाणी त्यानं मग पुन्हा त्या दोघांच्यात म्हणजे भाऊ आणि प्रियकर यांच्यामध्ये मग बा चा बा ची अशा पद्धतीनं भांडणं झालेली होती, शाब्दिक चकमक चकमक झाली. पण या ठिकाणी कुणी काय माघार घ्यायला तयार नव्हतं. हा म्हणत होता बहिणीपासून दूर राहा आणि तो काय दूर राहायला तयार नव्हता आणि आपल्या बहिणीला हा असा त्रास देतोय असं याला वाटत होतं आणि आपली बदनामी होते, आपला अपमान होतोय असं याला वाटत होतं आणि यानं अगोदर तयारी करूनच ठेवली होती आणि अंधारामध्ये आजूबाजूला कोणी नव्हतं, त्यामुळे आता प्रवीण कुमारच्या जवळ एक धारदार शस्त्र होतं, त्या शस्त्रानं त्यानं तो जो प्रियकर आहे त्या प्रियकरावरती हल्ला केलेला आहे, सतीश कुमारवरती त्यानं हल्ला केलेला आहे आणि त्याला जखमी केला, खाली पाडला आणि खाली पाडल्यानंतर त्याचं मुंडकं तोडलं, त्याचा शिरच्छेद केला आणि त्यानंतर त्याचं मुंडकं काही अंतरावरती फेकून दिलेलं आहे. आता या ठिकाणी या भावाचा इथं राग शांत झाला असं नाही, उलट त्याचा राग वाढलाय. एक मर्डर तर त्यानं केला. त्यानंतर रागाच्या भरामध्ये हा भाऊ घरी जातो. घरी गेल्यानंतर बहिणीला पाहतो, तिला बघताच त्याच्या रागाचा पारा अजून चढतो आणि त्याच्यानंतर मग बहिणीवर सुद्धा सपासप वार करायला तो सुरुवात करतो. आई घरामध्ये घरकाम करत होती, तिनं बघितलं की आपला मुलगा आपल्या मुलीला मारण्याचा प्रयत्न करतोय, त्यामुळं आई जी आहे ती त्या ठिकाणी धावत आली आणि आपल्या मुलीला वाचवायचा प्रयत्न करायला लागली. तोपर्यंत मुलगी रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेली होती आणि इकडं आईवरती सुद्धा मग वार झाले, त्याच्यामध्ये ती जखमी झाली होती. तिचा हात जो आहे तो त्याच्यातनं रक्त वगैरे यायला लागलेलं होतं आणि बहिणीची अत्यंत क्रूरपणे त्यानं हत्या केली होती. आता हे सगळं प्रकार चालला होता, घरामध्ये आरडाओरडा गोंधळ असं चालू होतं सगळं आणि आई पार अगदी अगदी बेशुद्ध पडायची वेळ आली असं सगळं तिनं ते डोळ्यासमोर पाहिलेलं. आणि ह्या सगळ्या गोंधळामध्ये तो जो मुलगा आहे तो मुलगा तिथून घरातनं गपचूप निघून गेलाय आणि आजूबाजूचे लोक धावत आलेले आहेत आणि मग नंतर त्यांनी पोलिसांना कळवलंय, दवाखान्यामध्ये आईला घेऊन गेलेत आणि आईच्या जबाबावरून प्रवीण कुमार याचं जे बिंग आहे ते फुटलेलं आहे आणि त्यांनी जे काही केलं ते सगळं समोर आलेलं होतं. त्यानंतर मग पोलिसांनी प्रवीण कुमारला अटक केलेली आहे. आता या सगळ्या घटनेचा अजून तपास चालला आहे, कदाचित नवीन माहिती, वेगळी माहितीसुद्धा आपल्यासमोर येऊ शकते.
पण या सगळ्या प्रकरणामधून आपल्याला धडा काय मिळतो? कोणत्याही अनैतिक गोष्टीचा परिणाम हा भयंकरच होतो. त्यामुळे अशा नातेसंबंधामध्ये न राहणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि जे लोक अशा संबंधामध्ये राहतात तर त्या लोकांच्या बाबतीमध्ये अशा घटना घडण्याची शक्यता जास्त असते, हेही आपण समजून घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट, जर एखादी व्यक्ती असं वागत असेल तर त्या व्यक्तीला समजावणं, समजून सांगा, एकदा सांगा, दोनदा सांगा. जर समजा त्या व्यक्तीनं नाही ऐकलं तर अशा व्यक्तींना समजावून सांगणं बंद करा आणि त्या व्यक्तींपासून सुरक्षित अंतरावरती राहा. हे असं केलं पाहिजे. पण आपल्याकडे काय होतं, माझं ऐकलं नाही मग मी हे खूनच करील, हिंसाचारच करील, मारामारीच करील, हाणामारीच करील, असंच करील, तसंच करील. याच्यातनं काय होतं, समोरचा तर जीवानिशी जातो, पण जो कोणी हे घडवतो त्याचंसुद्धा आयुष्य बर्बाद होतं. म्हणजे समोरच्याने माझं ऐकलं नाही म्हणून मी त्याचंही आयुष्य बर्बाद करणार आणि मी माझंही आयुष्य बर्बाद करणार. याच्यापेक्षा मध्यम मार्ग स्वीकारा आणि जे काही कायदेशीर कृती करता येईल ती कृती करा. आणि जर एखाद्याने आपलं नाही ऐकलं तर आपण काय असं काय फार अगदी मोठे महान व्यक्ती आहोत आणि आपलं ऐकलंच पाहिजे ना असं तसं, ऐकलं तर ठीक आहे, नाही ऐकलं ज्याचा त्यानं विचार करायचा असतो. आपण आपला करावा विचार तरावया पार भवसिंधू, हे लक्षात ठेवायचं. आणि आपला विचार करा. तुम्ही कुणाला तरी काय सांगायचं आणि माझा अपमान झाला आणि मग हे झालं आणि ते झालं, त्यापेक्षा मग ऐकत नाही ना, आपला फायदा बघा आणि त्या व्यक्तीपासून दूर राहा. आणि अजून एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की आपण ज्या घरामध्ये राहतो ते आपली माणसं आहेत, आपल्या चार भिंतीमधली जी आपल्या काळजातली माणसं आहेत. तर आपण थोडंसं चार पावलं मागं आलं पाहिजे की बाबा आपल्या घरातल्या माणसांना जी गोष्ट आवडत नाही किंवा ज्या गोष्टीमुळे आपल्या घरातल्या लोकांची बदनामी होईल किंवा ज्या गोष्टीमुळे आपल्या घरातल्या लोकांना त्रास होईल अशी कोणतीच गोष्ट आपण स्वप्नातही करायची नाही. या गोष्टी जर लक्षात घेतल्या ना तर मला वाटतं अशा पद्धतीच्या घटना ज्या आहेत त्या घटना आपण टाळू शकतो. आणि ही घटना जी अत्यंत दुःखदायक आहे, क्लेशदायक आहे, मनसुन्न करणारी आहे, अशा घटना घडू नयेत याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे, याच्याबद्दल तुमचं मत काय ते सुद्धा मला तुम्ही जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन क्राईम स्टोरीसह. तोपर्यंत धन्यवाद.